इथं बुलढाण्यामध्ये तर भाऊच येणार आहे 100%, कारण त्यांनी बुलढाण्याचा खूप विकास केला, शहराचा विकास केला, आजूबाजूच्या खेड्याचा विकास केला, भरपूर कामं केले.
कोणाचा जोर जास्त वाटतं, जयश्री शेळके की संजय गायकवाड?
मला तर बाईचाच जोर जास्ती वाटतो.
माझा काही स्वतःचा काम करेल नाही भाऊ, पण तरी मी मनापासून सांगतो का आमदार संजय गायकवाड असेल.
ताई का लगेगा.
क्यों?
इस बार लगता वैसा कि इनका आएगा.
बुलढाण्यामध्ये मराठा आरक्षणाचा काही परिणाम होणार नाही, कारण काय buldhana जिल्ह्यातले जे मराठे आहेत ते ऑलरेडी कुणबीमध्ये कन्व्हर्टेड ऑलरेडीच होते.
आता लाडकी बहीण भेटली आम्हाला, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण दिली तर आता मत द्यावंच लागणार आहे.
इथं भाऊ संजय भाऊ गायकवाड याची शक्यता आहे, पण सरकार हे कोणाचं म्हणू शकत हे नाही सांगू शकत.
काय नाही, एकच उमेदवार Sanjay Gaikwad.
Sponsored by Vitthal Kamat Restaurant, Bharat की सर्वोत्तम वेजिटेरियन चेन ऑफ रेस्टोरेंट्स, अब धरमपेठ में सुबह के नाश्ते से रात के खाने तक शुद्ध शाकाहारी व्यंजनों का स्वाद।
M Wazalwar Driving School, Cardion Hospital, super speciality heart hospital in central India, Tikekar Road, Dhantoli, Nagpur.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज, स्वाद ऐसा जगाए दिल पिघल जाए.
सोसायटी चहा, चहा जसा असायला हवा.
The Dharampeth Mahila Multi State Cooperative Society Limited, आपला परिवार आपली संस्था.
HCG, the specialist in cancer care. We Protect All Insurance Broking Private Limited, क्योंकि ये है आपके फायदे की बात.
विधानसभा निवडणूक 2024 माहोल क्या है या कार्यक्रमांतर्गत आम्ही निघालो आहो buldhana मतदारसंघाकडे. तिथे जाऊन राजकीय स्थितीचा आढावा घेऊया. नागरिकांचा कल कोणाकडे आहे, नागरिक काय विचार करतात, कुठल्या समस्या सुटल्या नाही, कुठल्या समस्या सुटल्या, त्यांचा कल कुणाकडे आहे, या सर्व बाबींवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांची मतं. चला तर मग निघूया buldhana मतदारसंघाकडे. UCNची टीम आली आहे वरवण गावात. वरवण गाव हे akola आणि buldhana जिल्ह्याच्या सीमेवर आहे असं म्हटल्यास हरकत नाही आणि इथूनच buldhana विधानसभा मतदारसंघ सुरू होतो. काय वाटतं, सध्या जो येणाऱ्या काही दिवसात विधानसभा निवडणूक आहे, कोणाचा जोर आहे, महाविकास आघाडी की महायुती?
आमच्या गावामध्ये महायुतीचाच जोर राहील.
काय कारण आहे?
कारण असं आहे की गावात विकास भरपूर झाला. 25-30 कोटी रुपये निधी 2.5 वर्षात मिळाला. सगळ्या लोकांना शेतात जाण्यासाठी रस्ते मिळाले. गावच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या सुटल्या. गावातले तुमच्या समक्ष साक्ष पुरावे रस्ते झाले. तर हे शासकीय योजना भरपूर भेटल्या. या 6 महिन्यात 12 महिन्यात जवळपास एका एका शेतकऱ्याला 1-1 1.5-1.5 लाख रुपयाची आर्थिक पर्सनली वैयक्तिक मदत झाली.
पण महाविकास आघाडीने भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे.
भ्रष्टाचार झाला तर कशातून झाला तेही कळलं पाहिजे ना. भ्रष्टाचार झाला इथे 2-2 3-3 फुटाचे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते जिवंत आहे आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी शासकीय कर्मचारी प्रत्येक ठिकाणी त्यांची नोकरी गमावून भ्रष्टाचार होऊ देणार नाहीत. भ्रष्टाचार होण्याचे काही समस्या विषयच येत नाही ना.
महाविकास आघाडीकडनं जयश्री शेळके आणि इकडे महायुतीकडनं संजय गायकवाड उभे आहे आणि इतर अपेक्षा आहे, कोणाचा जोर जास्त वाटतो?
रात्री बेरात्री सुखादुखात लोकांच्या धावून जाणारे इथं फक्त एक बुलढाण्याचे एकच आमदार आहेत, संजय भाऊ माजी आमदार आहेत. आणि ताईचा विषय जो बोलला तर ताई आता दुसऱ्या पक्षातून या पक्षात नेमके झाले, त्यातही त्यांच्या खूप नाराजी आहे. त्यांच्या पक्षाचे काँग्रेसवाले अजूनही बंटी माजी आमदार बंटी सपकाळ असतील किंवा आणखीन त्यांचे संजय राठोड हे अजून कुठे ॲक्टिव्ह झाले नाही, कुठं कोणत्या प्रचारात नाही, कशात त्यांच्यासोबत त्यांना सपोर्ट नाही करते. आणि महायुतीचा जो विषय ते लोक ताकदीनं काम करताय सगळेजण.
पुढील 5 वर्षात जे कोणी आमदार निवडून येतील त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, संजू पण भरपूर कामं केले ना. इतके कामं केले की 50 वर्षात कोण कामं केले इतके आमच्या गावात कामं झाले. पूर्ण समज जिल्ह्यात पूर्ण रोड, पांधन रस्ते, हे सगळं आपलं पाण्याच्या टाक्या, हे सगळं म्हणजे पाईपलाईन धरणावून हे पूर्ण कामं झाले.
नाराजी बिलकुलच नाही आहे, एकूण एक समस्या सुटून गेली.
बिलकुल 100% झाले कामं झाले, 100%.
काय नाही, चांगले कामं केलेले आहे संजय म्हणून.
तरुण म्हणून काय वाटतं, रोजगाराच्या समस्या सुटल्या?
हो, म्हणजे टोटल योजना सगळं पद्धतशीर भेटल्या.
कोणत्या योजना? पण काही रोजगाराचा हा मुद्दा जो आहे हा गंभीर आरोप महाविकास आघाडीने केलेला आहे. काय वाटतं की इथे तुमच्या मतदारसंघात काही आलेलं आहे का? कुठल्या कंपन्या आल्या किंवा कुठलं काही?
आता संजू भाऊन आता कंपनीचं बी विषय टाकलं, सगळं होणार आहे बुलढाण्यात पण.
पण तुम्ही म्हणजे रोजगार मिळतोय तरुणांना, शिकले सवरले जे आहे त्यांना नोकऱ्या मिळून राहिल्या, व्यवसाय पण थाटले जात आहे.
भेटणारच आता सगळं, संजू भाऊन बी ते पण सांगलं.
पुढच्या टप्प्यामध्ये काय वाटतं, कोणाचा जोर आहे, कोणाला करणार तुम्ही?
आता लाडकी बहीण भेटली आम्हाला, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण दिली तर आता मत द्यावंच लागणार आहे.
बरं, इतर पण काही योजना आहेत जसं शेतकऱ्यांसाठी वगैरे, ते पण गावात आल्या का बरोबर? तरुणांसाठी म्हणा, महिलांसाठी म्हणा, चलो म्हणजे स्वयंरोजगाराच्या वगैरे पण जास्त.
चालू आहे, चालू आहे, सगळ्या योजना चालू आहे. हा, कामगार योजनेच्या, स्वयं योजनेच्या, शेतकऱ्याच्या, ह्या आपल्या.
लाडकी बहीण का बरं नाही मिळाली?
नाही, आपण भेटले नाही.
अच्छा,
आम्ही दोनदा हे केला तर भेटले नाही आम्हाला.
अच्छा, मग तुम्ही सरपंचाकडे किंवा बाकी कॉन्टॅक्ट नाही केला का?
काल गावात आले ते बादोल्यामध्ये संजय गायकवाड, तर तेव्हा सांगितलं होतं त्याला, आम्हाला 2 वेळेस अर्ज भरला, आम्हाला भेटले नाही. मग ते म्हणे आम्ही करून देऊ, नाही मिळाले नाही.
कोणाचा जोर जास्त वाटतं, जयश्री शेळके की संजय गायकवाड?
मला तर बाईचाच जोर जास्ती वाटतो.
म्हणजे त्या येतील असं वाटतं.
हो.
काय वाटतं, कोणाचा जोर जास्त आहे?
संजय भाऊंचा.
काय कारण?
कारण की त्यांनी समाजासाठी सगळंच काही करू राहिले, लोकांसाठी सुद्धा, महिलांसाठी सुद्धा लाडकी बहीण योजना, अशा बऱ्याचशा वयोश्री योजना, भरपूर योजना आणून राहिले तिथे सरकार.
आणि कामगार योजना किंवा बाकी शेतकऱ्यांच्या मिळालेत?
हां, हो, मिळाले, सगळं मिळाले.
मग बरं, मला एक सांगा की गावात कोणत्या समस्या राहिल्या?
आता सध्या घडीला तर काही आमचे सरपंच चांगले काम करतात, त्याच्यामुळे काही जास्त समस्या आमच्या गावात राहिलेल्या नाही. आणि ज्या काय आहे ते आमचे सरपंच साहेब सगळ्या सॉल्व करणारच आहे.
कसं वाटतं मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाल्यावर?
अभिमान वाटू राहिला की आपल्याला जसं भाऊ आपल्या अडचणी दूर करून राहिले जसं आता.
काय वाटतं, कोणाचा जोर जास्ती आहे, जयश्री शेळके की संजय गायकवाड?
संजय गायकवाड. हो.
आम्ही आलो आहे भदोला गावात. किती वर्षापासून मतदान करता?
बापा बापा, मी जवळजवळ 50, 40, 45पासून.
40 वर्षापूर्वीचं तुमचं भदोला गाव आणि आजच्या गावात आहे फरक?
हो, काहीच फरक नाही, सारखे सारखे आहेत.
काही विकास वगैरे झाला?
कारण की कार्यकर्ते चांगले आहेत, कार्य कामं होऊन राहिले, करून राहिले बिचारे.
कोणते कोणते कामं झाले?
आता हे गावाचे काही नाल्या मोऱ्या, काही विहिरीचे, काही कोणाचे घर पटणं घरं.
बरं, या निवडणुकीत महाविकास आघाडी महायुतीचा जरा म्हणजे काट्याची टक्कर आहे.
हो.
काय वाटतं कोण येईल?
आता याच्यात दोघांची टक्कर बा, शिंदे आणि बाई.
हां हां, म्हणजे जयश्री शेळके.
हां, आणि संजू भाऊ.
हां
हां, संजय गायकवाड.
हां, संजय गायकवाड. बरं, अपक्षापैकी कोणाचा नाही आहे का जोर?
अपक्ष आमच्या इथे नाहीच आहे कोणी, कोणीच नाही आमच्या दोघांमध्ये.
मेन मुख्य टक्कर या दोघांमध्ये. बरं, गावात चक्कर असतात का दोन्ही उमेदवारांच्या? प्रचार वगैरे सुरू आहे का जोरात?
हो, चालू चालू, आत्ताच गेले, आत्ता गेले, एक 15-20 मिनटं झाले.
अच्छा,
हां, चालूच आहे जायचे. काल बी संजू भाऊची रॅली आली ती, आज बी ते बाईची आलती, म्हणजे चालूच आहे जायचं ते.
बरं, गावात या योजना पोहोचल्या का? लाडकी बहीण योजना आहे किंवा वयोश्री आहे, कामगारवाले आहेत?
हा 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 हो, चालूच चालूच, पैसे चालू, भांडे पेट्या भांडे सगळे भेटले. कोणाला भेटले, कोणाला नाही भेटले, आता भेटून राहिलेत.
काय वाटतं काका, कोणाकडे कोणाचा जोर जास्ती आहे?
कल आता दोन्ही पार्ट्या सारख्या, आता हे सांगता येत नाही मला पब्लिकच्या मनात काय येतं, एका माणसांचं काही होत नाही. आता हे दोन्ही पार्ट्या जबरदस्त आहे, आता याचा कल काही सांगू शकत नाही कोणी.
बरं, गावातल्या कुठल्या समस्या नाही सुटल्या?
जवळपास सुटल्या काही राहिल्या काही चालू जे अशा भानगडी आहेच ते. आता पूर्ण काम तर काही एक खट्टे होत नसतं.
ताई का लगेगा।
क्यों?
इस बार पिछली बार में भी हुआ था उनका वैसा सोचने का, तो इस बार लगता वैसा कि इनका आएगा।
इथं बुलढाण्यामध्ये तर भाऊच येणार आहे 100%, कारण त्यांनी बुलढाण्याचा खूप विकास केला, शहराचा विकास केला, आजूबाजूच्या खेड्याचा विकास केला, भरपूर कामं केले. बऱ्याच लोकांना त्यांनी रोजगाराची संधी दिलेली आहे बुलढाण्यामध्ये, असं काही नाही आहे. इथे बुलढाण्यामध्ये आमच्या एक नवीन मेडिकल कॉलेजचं त्यांनी वरतून मंजूर करून आणलं आहे. अजून पुन्हा शहरातला भरपूर विकास केला आहे, खेड्यापाड्यांचे रस्ते, शेतरस्ते भरपूर काम केलं आहे भाऊंचं.
बरं, विकास हा महायुतीचा मुख्य मुद्दा आहे, पण महाविकास आघाडीने आरोप केला की प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे.
हो,
काय वाटतं?
भ्रष्टाचार तर काय प्रत्येक सरकार तर हे करतंच, त्याच्यातमध्ये काही शंकाच नाही आहे. सरकार आलं म्हणजे ते भ्रष्टाचार होणारच. फक्त आता भ्रष्टाचार कोणते नेते करताय, कोणतं खातं करतंय याच्यावर जास्त डिपेंड करते. गृह खातं करतंय, अजून कोणतं दुसरं आरोग्य खातं भ्रष्टाचार जास्त करतंय त्याच्यावर डिपेंड करते. तो तिथे वरिष्ठ नेता कोण आहे तो जर भ्रष्ट असला तर 100% भ्रष्टाचार होणारच ना.
महाविकास आघाडीने रोजगार हा गंभीर आरोप केला की रोजगाराच्या समस्या सुटलेल्या नाही, तरुण म्हणून तुला काय वाटतं?
हो, 100% सुटलेले नाही आहे आणि त्याला राज्य सरकारच नाही, त्याला केंद्र सरकारही जबाबदार आहे ना, असं थोडी की राज्य सरकारच जबाबदार आहे.
बरं, मतदारसंघात काही प्रयत्न झाले का की काही कुठले प्रकल्प आले किंवा काही प्रोजेक्ट्स आले?
नाही, तसं काही तर आलं नाही, कंपन्या वगैरे आल्या नाही मतदारसंघातही, जिल्ह्यातही आले नाही. आमच्या पूर्ण जेवढा buldhana जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये कुठंच आले नाही की कुठं कंपनी आली असेल की किंवा काही आलं असेल. आता एवढे 13 तालुके, 13 आमदार आहे, आपलं 12-13 आमदार आहे, कोणी असं काही केलं नाही. विकासावरच जास्त हे आहे आणि हे जे एक योजना आणली याच्यावरतीच आता हे इलेक्शन होणार आहे, लाडकी बहीण, माझी बहीण लाडकी बहीण योजना.
शेतीविषयक ज्या योजना आहेत त्या पोहोचल्या का तुझ्यापर्यंत?
हो, शेतीविषयक योजना पोहोचल्या मला. म्हणजे ठिबकची सबसिडी असेल माझी किंवा रोटावेटरची, ट्रॅक्टरची सबसिडी असेल, ती पोहोचलेली आहे मला.
त्या फायदा घेतलेला आहे, फायदा लोकांपर्यंत पोहोचतोय म्हणजे असं समाधानी.
हो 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 हो. त्यांनी जे मागं आपलं सरकार शेतकऱ्याच्या दारी सरकार हे आणलं होतं ना, सरकार शेतकऱ्याच्या दारी काहीतरी आणलं होतं, तेव्हाही भरपूर लोकांना शेतकऱ्यांना स्कीम मिळाल्या, त्याच्यावाल्या 100% मिळाल्या.
आपण काकांकडे जाणून घ्या. काका नमस्कार, किती वर्षापासून करता वोटिंग?
मी 74 वर्षापासून, 1974पासून.
बिलकुल प्रत्येक निवडणुकीला मतदान करतातच.
हो, करतो.
माझा तुम्ही जागरूक मतदार आहात, काय वाटतं या निवडणुकीत कोणाचा जोर आहे?
मला त्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. अहो, काय हा साहेब देईन आणि त्याच्या त्याच्या खिशाकडे पाहायचं, आपल्याला कोणाच्या खिशाकडे पाहायचं काम नाही माऊली.
संजय गायकवाड, रामभाऊ संजय गायकवाड, मला अभिनंदन आहे त्या माणसाबद्दल.
का बरं?
आणि डबल हा माझा काही स्वतःचा काम करेल नाही भाऊ ना, पण तरी मी मनापासून सांगतो का आमदार संजय गायकवाड असेल डबल.
buldhana शहरासह ग्रामीण भागाचा आम्ही फेरफटका मारणार आहोत, नागरिकांशी चर्चा करून त्यांची मतं जाणून घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की buldhana मतदारसंघात कोणाचा जोर जास्त आहे. buldhana शहराचा मुख्य चौक मानल्या जाणाऱ्या कारंजा चौकात आम्ही आलो आहे आणि बघू शकतो की सगळे नागरिक इथे जमले आणि गरमागरम नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत. काय वाटतं कोणाचा जोर आहे इथे?
दोघाचा जोर आहे.
आमदारांकडनं अपेक्षा असतात, काय सुटलं, काय वाटतं?
हा हा. भरपूर आता बुलढाण्याचं खूप चांगल्या प्रकारे त्यांना शोभीकरण केलेलं आहे, सुशोभीकरण केलेलं आहे आणि पुढे पण करतील ही आशा आहे.
बरं, महाविकास आघाडीचा मुख्य आरोप आहे की रोजगाराचा प्रश्न सुटलेला नाही, तरुण म्हणून तुला काय वाटतं?
हे आमचा तर सुटला आहे बुवा, बाकीच्यांचं माहीत नाही.
संजय गायकवाड.
का बरं?
काम पुष्कळ केलेलं आहे त्यांना आणि आमच्या समाजाचं लय इतके काम केलेले आहे मावबिना समाजचे का सांगू शकत नाही आम्ही, इतके काम केलेले आहे.
तरी काही ठळक?
काय नाही, एकच उमेदवार संजय गायकवाड.
महायुतीचा मुख्य मुद्दा आहे की आम्ही विकास केला, पण महाविकास आघाडी म्हणते की त्यात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
कुठे भ्रष्टाचार झाला नाही, काय नाही. आम्ही त्यांच्यासोबत आहे. महाविडन समाज सगळा संजय भाऊच्या सोबत आहे. आमचं काम केलेलं आहे त्यांना, सगळे आम्ही त्यांच्यासोबत आहे.
मित्र, काय वाटतं कोणाचा जोर आहे?
संजू भाऊ.
आता जसं तुला इथे गर्दी असते, चर्चाही घडत असेल, काय वाटतं तरी चर्चेतून?
हो सर. सर, संजू भाऊ गायकवाड.
गायकवाड. पण जयश्री शेळकेंची पण देखील हवा आहे, जोमाना प्रचार सुरू आहे, त्यांचा आरोप प्रत्यारोप सुरू आहे.
काही नाही सर, बुलढाण्याचा विकास सांगतो सर संजूभाऊ गायकवाड.
काय एकदम नेमका विकास म्हणजे काय घडलं?
विकास म्हणजे प्रॉपर्टी खूप चांगलं आहे एकदम. buldhana शहरचा नक्षाच बदलला पूर्ण सर.
बदलला.
बरं, कोणत्या समस्या वाटतं की नाही सुटल्या, या गोष्टी व्हायला पाहिजे?
समस्या काहीच नाही सर, सगळं काम झालेलं आहे बुलढाण्याला.
बरं, रोजगार हा मुख्य आरोप केला जातोय, काही आल्या कंपन्या काही?
त्याच्याबद्दल काहीच नाही सांगू शकत सर. मी तर शिक्षण केलेलं नाही, पण माझा रोजगार चालू आहे.
योजना तर सर्व पोहोचल्या सर, फक्त आमच्या इथे एक महागाईचा मुद्दा महत्त्वाचा आहे, बस, दुसरं काहीच नाही.
तो तर राज्याचा मुद्दा झाला, पण मतदारसंघाचा जर बरं, पुढील 5 वर्षात काय वाटतं की काय समस्या सुटल्या?
मग आता आमच्या इकडे पण आहेच ना तो लागू. आता हे रोजगारीची आणि महागाई थोडी कमी झाली पाहिजे, याच्यात काही हे नाही.
रोजगार हा महत्त्वाचा आरोप, म्हणजे हा मुख्य आरोप केला जातो.
महत्त्व
बरं, तरुण म्हणून काय असं वाटतं की कंपन्या किंवा MIDCचे किंवा अनेक प्रकल्प यायला हवेत?
रोजगार यायला पाहिजेत. आहेत ना भरपूर MIDC आहेत येळगावला, इकडे तिकडे MIDC आहेत, तरी अजून आल्या तर चांगलंच आहे भविष्यासाठी.
विकास म्हणून काय कामं झाली, काय अपेक्षा पूर्ण झाल्या?
विकास म्हणजे बुलढाण्याची स्वच्छता झालेली आहे. पहिल्यापेक्षा buldhana भरपूर बदललेलं आहे. जो 10 वर्षापूर्वी buldhana होतं त्याच्यामध्ये आणि आजच्या बुलढाण्यामध्ये भरपूर फरक आहे.
महायुतीने विकास हा मुद्दा धरलेला आहे, पण महाविकास आघाडी भ्रष्टाचाराचा आरोप करते आहे, काय वाटतं कितपत तथ्य आहे?
आरोप प्रत्यारोप होतच असतात, सगळ्याच ठिकाणी होतात, ते चालूच राहणार आहे, त्याला काही हे नाही.
तर भाजपा नेते विजयराज शिंदे यांनी नामांकन दाखल केलं होतं, नंतर ते वापस घेतलं, पण तर ते मैदानात असते, काय राजकीय समीकरण वाटलं असतं?
ते मैदानात जरी असते तरी जास्त फरक नसता पडला. यामध्ये दोघां जणांमध्ये फाईट होते, एक म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती. आणि बुलढाण्यामध्ये मागील 5 वर्षामध्ये जर तुम्ही विचार केला, तुम्ही स्वतः चित्र पहा 5 वर्ष अगोदरचं आणि 5 वर्ष आताचं, buldhana शहर बदललेलं दिसते. त्यामुळे विकासाला जनता महत्त्व देईल आणि यावेळेस महायुतीचा विजय होईल.
तर महाविकास आघाडीने रोजगार हा एक मुख्य मुद्दा म्हणजे राज्याचाच हे केला आहे. buldhana मतदारसंघाबद्दल काय सांगाल की रोजगाराचा किती प्रश्न सुटला?
महाविकास आघाडी रोजगाराचा हा मुद्दा गेल्या 65-70 वर्षापासून घेते, पण रोजगार पाहिजे त्याप्रमाणे उपलब्ध होत नाही. राहिला विषय 2014पासून मोदी गव्हर्नमेंट वरती केंद्रामध्ये बसलेलं आहे आणि बुलढाण्यामध्ये किंवा मग आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्याच याच्यामध्ये सरकार आलेली आहे. आणि तुम्ही पहा, मुद्रा योजना असतील, वेगवेगळ्या योजना असतील, कर्ज योजना असेल, त्या फरक पडला ना, आर्थिक दळणवळण वाढलं, त्याच्यानंतर युवकांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी कर्ज सुविधा मिळाल्या, खूप महामंडळं तयार केली, या माध्यमातून लोकांना पैसा
त्यांनी कितपत फरक पडला बुलढाणामध्ये? MIDCचा मुद्दा आहे किंवा इथले जे शिक्षित उच्च शिक्षित तरुण आहे त्यांना पुणे मुंबईला किंवा nagpurला जावं लागतं.
कसं आहे, दोन प्रकारचे तरुण असतात, एक मेहनती असते आणि दुसऱ्या गोष्टीला कसं आहे माहिती आहे का, बाहेर हार्ड वर्किंग जॉब काही जणांना नको असतो. त्यामुळं एज्युकेशनमध्ये जे पुढे आहेत किंवा त्यांना सॉफ्टवेअर इंजिनियर अशा गोष्टी आहेत, त्यासाठी पुन्हा मुंबई साईडला जातात. काही व्यवसाय करणारे असतात किंवा काही लोकल गव्हर्नमेंट जॉबवाले असतात, ते बुलढाण्यामध्ये थांबतात.
MIDCचा मुद्दा हे केला की MIDCतल्या ज्या कंपन्या आहेत
मध्ये आता हळूहळू काही ना काही डेव्हलपमेंट होत आहे. गेल्या 5 वर्षामध्ये पाहिलं तर काही छोट्या मोठ्या इंडस्ट्री चालू होत आहे. काही छोटा पाण्याचा किंवा हा विषय असतील तर हा येणाऱ्या काळामध्ये होतील आणि डेव्हलपमेंट होईल.
जोपर्यंत दळणवळणाचे साधनं वाढत नाही किंवा दळणवळणासाठी मुख्य एक पर्याय उपलब्ध होत नाही तोपर्यंत MIDC वाढवून काही फायदा नाही. जर दळणवळणच नसेल तर MIDC वाढवून काही फायदा नाही. ते नेणार कसं? तुम्ही तिथे जे काही तयार होईल तो माल, तो तुम्ही माल नेणार कसा बाहेर? त्यासाठी पहिले दळणवळणाचं साधनं तयार व्हायला पाहिजे, रेल्वे यायला पाहिजे किंवा मग हायवेला हे रोड
मग यासाठी पण नागरिकांनी
नाही. आता
आमदारांमार्फत किंवा राज्य शासनाशी संपर्क नाही केला का?
ते तर समजा जे जनतेचे प्रतिनिधी ते त्यांचं काम आहे, ते त्यांनी करायला पाहिजे. पण जोपर्यंत ते रस्तेच जर निर्माण होत नाही, मोठ्या हायवेला हे टच होत नाही, तोपर्यंत इथे MIDC तयार होऊन काहीच फायदा नाही.
buldhana जिल्हा जो आहे हा मराठा आरक्षणाचा मुख्य केंद्र राहिलेला आहे लढ्याचं, त्याचा कितपत परिणाम होईल?
बुलढाण्यामध्ये मराठा आरक्षणाचा काही परिणाम होणार नाही, कारण काय, buldhana जिल्ह्यातले जे मराठे आहेत ते ऑलरेडी कुणबीमध्ये कन्व्हर्टेड ऑलरेडीच होते. हा मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्तीत जास्त परभणी, बीड, जालना किंवा आपण मराठवाडा हा पट्ट्यामध्येच तिथे हा ज्वलंत मुद्दा आहे. तिथल्या मराठे जे आहेत ते अजून OBCमध्ये आलेले नव्हते, परंतु vidharbhaतले जे मराठे आहेत ते बऱ्याच प्रमाणामध्ये कुणबीमध्ये ऑलरेडी होते. आपण तेव्हा त्यांनी कुणबी हे प्रमाणपत्र घेतलं म्हणजे त्यांना भविष्याची कुणकुण लागली असावी असं आपण म्हणू शकतो.
जरी राजकारण विकास भ्रष्टाचार याच्यावर असलं तरी जातीय समीकरण हे हा महत्त्वाचा म्हणजे नॉन निग्लेक्टेड पार्ट आहे. काय वाटतं की buldhana जिल्हा किंवा buldhana मतदारसंघामध्ये कौल कुणाकडे राहील, कशा प्रकारचं समीकरण राहू शकतं?
बुलढाण्याचा विचार केला इथला तर दोन्ही जे महत्त्वाचे उमेदवार आहेत ते मराठा समाजाला बिलॉंग करतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संजय गायकवाडांनी विकास कामं खूप केलेले आहेत, परंतु त्यांचं इथलं विकास काम ते त्यांच्या बाबतीमध्ये लोकांची खूप चांगली भावना आहे, परंतु ते आघाडीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्याच्यावरती जनता नाराज आहे, हे पण तेवढंच खरं आहे. कारण काय, मोदी असतानाही maharashtraमध्ये काँग्रेसच्या 13 सीट आल्या किंवा आघाडीच्या जास्त सीट आल्या, त्याच्या मागे कारण ते होतं. लोकलच्या नेत्यांनी खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे, पण वरचे आघाडीचे जे नेते आहेत त्यांच्या बाबतीत निश्चितच लोकांची संभ्रमव्यवस्था आहे. त्याच्यामुळे इथली जी लढत आहे बुलढाण्याची ही एकदम ज्याला म्हणतात काट्याची लढत होणार आहे हे नक्की.
तर आमदार संजय गायकवाड हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य किंवा विविध बाबींनी चर्चेत असतात, अनेक गोष्टी समोर आल्या, काय वाटतं त्यांच्या इमेजवर काही परिणाम होईल काही?
ते सत्य परिस्थितीवर बोलतात आणि त्यांना सुरुवातीपासून कडवट भाषा त्यांची आणि सत्य परिस्थिती असते, त्यामुळे ते ते बोलतात. काही
पण एक नागरिक म्हणून वाटतं की तुम्हाला असं काही फारसा परिणाम,
जणांना ते आवडतं, काही जणांना नाही आवडत, पण त्या माणसाची भूमिका रोखठोक असते. शेवटी ते आमच्या शेजारचेच आहेत, मी नेहमी त्यांना पाहतो, पण त्यांची कडवट भूमिका असते आणि रोखठोक असते, जे आहे ते तोंडावर.
तुम्हाला काय वाटतं?
आजकाल कडवट भूमिका किंवा त्या पद्धतीने बोलणं हे पक्षाच्या वरिष्ठांनीच सुरू केलेलं आहे, तर ती गोष्ट कार्यकर्त्यांपर्यंत रुजवता आलेली आहेत. मग त्याच्या माध्यमातून मंत्री तसेच बोलतात, सॉरी पंतप्रधान तसेच बोलतात, त्याच्यानंतर मंत्री तसेच बोलतात, त्याच्यानंतर मोठमोठे आमदार खासदार तसे बोलतात.
आणि पक्षाचे कार्यकर्तेही तसेच बोलतात.
तुमच्या media ला बाईट देताना कधी कधी रोखठोक भूमिका असते. राज ठाकरे साहेबांची तसेच त्याप्रमाणे रोखठोक भूमिका असते. तसंच काही काही जणांचं वक्तव्य असते.
काय वाटतं, चित्र बदलेल की चित्र कायम राहील?
नाही नाही, हे सांगू नाही शकत आपण, पण बहुमत नाही भेटत कोणाला maharashtra त. इथं संजय भाऊ गायकवाड याची शक्यता आहे, पण सरकार हे कोणाचं बनू शकत हे नाही सांगू शकत.
जयश्री शेळके पण जोराने प्रचार करताय, विविध आरोप प्रत्यारोप होत आहे, काय वाटतं?
ते महिला बालक आपल्या महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे, खेड्यापाड्यामध्ये बरेचसे लोक आहे, मरणात धरणात संपर्क आहे ना बाईचा. जो माणूस जो धावतून जातो त्या माणसाला लोक राहतात.
काय वाटतं की पुढील जे 5 वर्ष कोणत्या समस्या सुटल्या पाहिजे buldhana मतदारसंघाच्या?
माहीत आहे का, पैशाला लोक मतदान करत नाही. मतदान कोण करते? गरीब माणूस. गरीबमध्ये म्हणजे झोपडपट्टीपर्यंत माणूस पोहोचला गेला पाहिजे. आता काही पाहिले काय पैसे भेटत आहे गरीब लोकांना, नुसतं मतदान घ्यायचा प्रश्न आहे आणि त्या गरिबाच्या संशय सोडायचा प्रयत्न नाही का? कार्यकर्ते टचणं नाही आपल्याकडे. झोपडीपट्टी जायचं, कोणी लंगडा आहे, कोणी फुटका आहे, कोणी कसं आहे, पैशावाल्या घरी जायचं नाही, पैशाला सलाम करायचा का नाही, गरिबाच्या घरी जायचं. हा गरीब आहे, बायला गरज आहे त्या माणसाची, त्याच माणूस तोच माणूस मतदान करतो, हा दुसरा माणूस मतदान करत नाही.
काय वाटतं कोणाचा जोर जास्ती आहे?
संजय गायकवाड.
काय करणार?
हा,
कारण त्यांच्यावर तर म्हणजे वेगवेगळे आरोप लागत आहेत, प्रचार पण जोमाने सुरू आहे. काय वाटतं, काही चित्र बदलेल का?
ते कधी डबल कधी आले तर नक्कीच चित्र बदलेल सगळ्या.
maharashtra विधानसभा निवडणूक 2024 माहोल क्या है या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आलो होतो buldhana मतदारसंघात. नागरिकांनी मनमोकळेपणानं आपली मतं व्यक्त केली. आम्ही शहरी भागासह ग्रामीण भागात देखील गेलो, नागरिकांची मतं जाणून घेतली आणि नागरिकांनी देखील आपलं मत व्यक्त केलं. काहींनी सकारात्मक भूमिका मांडली तर काहींनी विरोध केला, सत्ता बदलाची देखील अपेक्षा व्यक्त केली. नागरिक कोणाला कौल देणार हे येणाऱ्या काळात सांगेल. मात्र या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके आणि महायुतीचे संजय गायकवाड आणि यासह इतर अपक्ष उमेदवार रिंगणात आहे. मात्र काट्याची टक्कर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्येच पाहायला मिळते आहे. आजच्या कार्यक्रमात इतकंच. मी तुमचा निरोप घेतो. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसोबत मी राहुल जोशी, UCN news, Buldhana.
Bharat की सर्वोत्तम vegetarian chain of restaurants Vitthal Kamat अब nagpur में।
सुबह के नाश्ते से रात के खाने में पाएं ऑथेंटिक भारतीय स्वाद।
फैमिली और फ्रेंड्स की प्योर वेज रेस्टोरेंट में पहली पसंद Vitthal Kamat restaurant,
Dharampeth tower, Malabar jewellers के सामने,
Dharampeth, Nagpur.
अब ड्राइविंग सीखने से लेकर लाइसेंस पाने तक की हर चीज होगी एक ही जगह। M Wajalwar driving school private limited, जहां एक्सपर्ट्स और अनुभवी इंस्ट्रक्टर द्वारा vidharbh के सबसे बड़े और एकमात्र फोर व्हीलर ट्रैक पर ट्रेनिंग दी जाती है और ट्रेनिंग पूरी होने पर गवर्नमेंट नियम के अनुसार ड्राइविंग लाइसेंस भी उपलब्ध कराया जाता है। M Wajalwar driving school private limited में मोबाइल एप्लीकेशन और ड्राइविंग सिमुलेटर द्वारा भी फोर व्हीलर ड्राइविंग की ट्रेनिंग दी जाती है।
आज ही ज्वाइन कीजिए M Wazalwar driving school private limited या कॉल करें 9767774777 पर।
Cardion Hospital, super speciality heart hospital in central India. Our specialities: bypass surgery, heart attack, valve replacement, peripheral stenting, angiography, angioplasty, pacemaker implantation, ICU and dialysis unit. Cardion Hospital, Tikekar Road, Dhantoli, Nagpur.
डाकू लगते हैं ना? आज भी याद है, आए थे जब डाकू ही थे।
चल रे.
हमारे घर का रिवाज है कि दुश्मन भी आएगा तो कुछ खाकर ही जाएगा, खाकर ही जाएगा।
छोटे, हथियार डाल दे. आज से हम इज्जत की रोटी कमाएंगे, नहीं तो भूखे ही सो जाएंगे.
सुंदर सुपर कोकोनट कुकीज, स्वाद ऐसा जगाए दिल पिघल जाए.
HCG Comprehensive Cancer Care Center.
मध्य भारत का सबसे बड़ा बीएमटी सेंटर एवं टू बीम रेडिएशन टेक्नोलॉजी. अब आपको हैदराबाद, मुंबई, बैंगलोर जाने की जरूरत नहीं. Same treatment HCG cancer care centre में अत्याधुनिक सुविधाओं के साथ. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तथा सभी जन आरोग्य योजना लागू. हमारा पता ऑटोमोटिव चौक, कलमना रिंग रोड, nagpur. अपॉइंटमेंट के लिए संपर्क करें.
We Protect All Insurance Broking Private Limited. We are your one-stop insurance broking solution. We provide health insurance, motor insurance, travel insurance, property insurance, commercial insurance, asset insurance, pet insurance and bite-size insurance. We Protect All Insurance Broking Private Limited, क्योंकि ये है आपके फायदे की बात.